नमस्कार मित्रांनो, Marathi I C I C D S Raigad चॅनलवरती सर्वांचे स्वागत. आज आपण पोषण ट्रॅकरमधला जो एकवीस पॉईंट नऊ हा जो अपडेट आलेला आहे त्याच्यामध्ये login करायला बऱ्याच अंगणवाडी ताईंना प्रॉब्लेम येत आहे, तर तो आपण बघूयात कसा सॉल्व करायचा आहे. तर ही जी आहे स्क्रीन, ही आधीची जी एकवीस पॉईंट आठमध्ये अशी स्क्रीन येत होती, एकवीस पॉईंट नऊमध्ये तुम्हाला अशी स्क्रीन दिसेल. सुरुवातीला तिथे forgot pin, M PIN password हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. हे तुम्ही सिलेक्ट केलात तरच तुम्हाला पुढचं करता येईल, कारण नवीन जे एकवीस पॉईंट नऊ आहे त्यामध्ये तुम्हाला परत एकदा एम पिन सेट करणं गरजेचं आहे. तुम्ही जर का एम पिन सेट केलं नाही तर मग तुम्हाला पुढे जाता येणार नाही आणि पोषण ट्रॅकर ओपन करता येणार नाही. तर फॉरगॉट एम पिन पासवर्ड यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही स्क्रीन दिसेल. या स्क्रीनवरती तुम्हाला तुमचा जो पोषण ट्रॅकरला चालू असलेला नंबर आहे, सुरू असलेला नंबर जो की डॅशबोर्डवर आहे, सुपरवायझर डॅशबोर्ड जो आहे त्या डॅशबोर्डवरती जो नंबर आहे तोच नंबर इथे टाकावा लागेल आणि तो चालू स्थितीमध्ये असणं गरजेचं आहे. त्याला रेंज असणं आणि त्याच्यामध्ये चार्ज रिचार्ज केलेलं असणं गरजेचं आहे. जर का तो फोन बंद असेल तर तुम्हाला तिथे ओ टी पी येणार नाही आणि हा तुम्हाला पुढे जाता येणार नाही. त्यामुळे शक्यतो चालू असलेले नंबरच सुपरवायझरना तुम्ही द्यायला पाहिजे होते. यापूर्वीच आपण जेव्हा एम पिन सेट केले होते तेव्हाच आपण सर्वांनी चालू असलेले नंबर डॅशबोर्डवरती अपडेट केलेले आहेत. पण जर का तुमचे राहिले असतील तर हा एम पिन म्हणजे ही प्रोसेस करण्याच्या पूर्वी तुम्ही तुमच्या सुपरवायझरांना तुमचा पोषण ट्रॅकरचा जो नंबर नवीन आहे तो नंबर डॅशबोर्डवरती अपडेट करायला सांगा. तो अपडेट केलेला नंबर टाकून तुम्हाला इथे ओ टी पी घेता येईल. सुरू म्हणजे छो थोडक्यात काय सांगायचं तुम्हाला की जो नंबर सुरू आहे तो नंबर तुम्ही इथे टाकणार आहात, तो नंबर तुमच्या डॅशबोर्डला अपडेट असणं गरजेचं आहे. डॅशबोर्डवरती जर का दुसरा नंबर असेल आणि तुम्ही दुसरा नंबर इथे टाकून ओपन करण्याचा प्रयत्न करत असाल तर ते होणार नाही आहे. त्यामुळे तुमच्या नंबरवरूनच तुम्हाला करावं लागेल. आणि जर का तो फोन नंबर बंद असेल आणि तुम्हाला दुसरा नंबर द्यावा लागणार असेल तर मग तो दुसरा नंबर डॅशबोर्डवरती आधी अपडेट करा आणि त्यानंतर इथे तो नंबर टाका आणि गेट ओ टी पी करा. गेट ओ टी पी केल्यानंतर तुम्हाला इथे तो ओ टी पी येऊन जाईल. तो ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला हा ओ टी पी इथे टाकायचा आहे. ती पुढची स्क्रीन अशी असेल. त्यानंतर तुम्हाला तो एम पिन सेट करायचा आहे. तुम्ही जो एम पिन तुम्हाला टाकायचा आहे तो एम पिन शक्यतो एक दोन तीन चार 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 एक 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 असे सोपे एम पिन टाकू नका. कोणतंही एम पिन टाका जे करून जे तुमच्या लक्षात पण राहायला पाहिजे आणि थोडा वेगळा पण असला पाहिजे. तुमच्या जन्माचं वर्ष टाकू शकता किंवा इतर कोणतंही तुम्हाला जे लक्षात राहील असं, पण जे सलग अंक नसले पाहिजे, जरा युनिक नंबर असलेला तुम्ही इथे टाका. तर इथे एम पिन दोनदा टाकायचा आहे, कन्फर्म करायचा आहे. दुस म्हणजे पहिल्यांदा एम पिन टाकायचा, दुसऱ्या वेळेस कन्फर्म करून तोच नऊ एम पिन टाकायचा आणि सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर परत ही स्क्रीन येईल. या स्क्रीनवरती तुम्हाला काय करायचं आहे, login करायचं आहे. इथे तुम्ही login केल्यानंतर तुम्हाला अशी स्क्रीन येईल. ह्या स्क्रीनवरती तुम्हाला इथे तुम्हाला हे होईल की बाबा इथे मी माझा ईमेल I D कसा टाकू, तर ईमेल I डीचा काही आवश्यकता नाही आहे, तुम्हाला ईमेल I D टाकायची आवश्यकता नाही आहे. तिथे तुम्ही जो पोषण ट्रॅकरच्या डॅशबोर्डवरती तुम्ही नंबर टाकला आहे, ज्या नंबरवरती तुम्हाला एम पिन आला होता, सॉरी <coughs> ज्या नंबरवरती तुम्हाला ओ टी पी आला होता. जो जो तुम्ही आत्ता एम पिन सेट केला आहे तोच मोबाईल नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे. पासवर्ड म्हणून तो एम पिन टाकायचा आहे आणि साइन इन करायचा आहे. तर इथे ईमेलचं दिलेलं आहे, ते कदाचित भविष्यामध्ये म्हणजे पुढचा जो येईल पोषण ट्रॅकरचा अपडेट त्याच्यामध्ये आणखीन काही वेगळं येऊ शकतं, त्याच्यासाठी ती आधीची पूर्वतयारी आहे. पण आता सध्याला तरी आपल्याला एवढंच लक्षात ठेवायचं आहे की आपण इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि खाली तुमचा एम पिन पासवर्ड म्हणून टाकायचा आहे आणि साइन इन साइन इन करायचं आहे. समजलं असेल अशी आशा करते. धन्यवाद मित्रांनो.